धाराशिव जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे व अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचा एकही पीक वाचला नाही. शेतकरीचा उदरनिर्वाह त्यांच्यावरच अवलंबून आहे. वर्षभरात शेतकरी शेतीवरच त्याचा जगणं आहे. शेतकरी अतिशय संकटात आहे. त्यांच्या सर्व कुटुंब शेतीवर निर्भर आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा प्रचंड नुकसान झालं आहे. म्हणून प्रत्येक शेतकरीला पन्नास हजार रुपये मदत मिळावी व प्रत्येक पिकांची व शेतातील झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ शासन स्तरावर झालेल्या निर्णयानुसार शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी म्हणून धाराशिव जिल्ह्यातील naldurg येथे अप्पर तहसील कार्यालयामार्फत धाराशिवचे जिल्हाधिकारी यांना भ्रष्टाचार विरोधी मंचचे जिल्हाध्यक्ष शोएब काझी यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
नमस्कार, मी शोएब काझी, भ्रष्टाचार विरोधी मंच उस्मानाबाद धाराशिव जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही naldurg येथे अप्पर तहसील कार्यालय इथं आलेलो आहोत निवेदन देण्यासाठी, कारण शेतकऱ्याला कमीत कमी पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळावे ही निवेदन देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. श- सतत पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे अ, शेतकऱ्याचे शेतात पीक राहिलेच नाही. सोयाबीन, उडीद, तूर ही संपूर्ण जे पावसामुळे आहे ना पाण्याखाली आलेले आहेत आणि जे नदीकाठचे शेत आहेत ती तर वाहून गेलेले आहेत ती सोयाबीन ती पीक. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला आमचा निवेदन आहे की हेक्टरी शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये तुम्ही मदत द्यावी. जर हेक्टरी पन्नास हजार मदत नाही मिळाली तर उस्मानाबाद धाराशिव जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल.